नमस्कार, रामकृष्ण हरी. वेळ तुमची, साथ आमची, कमी खर्चाची शेती फायद्याची. HD agriculture treatment या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. कारली व्यवस्थापनामध्ये पावसानंतर बऱ्याचशा समस्या उभ्या राहतात. त्याच्यानंतर साधारण आता पाऊस उघडून कमीत कमी 4 एक दिवस झाले. त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन आणि कीटकनाशक, बुरशीनाशक व्यवस्थापन याचा जर ताळमेळ बिघडला तर प्लॉट आपला लवकरात लवकर खराब होतो आणि उत्पन्नात मोठ्या प्रकारे घट होते. पाऊस उघडल्यानंतर जे पाणी व्यवस्थापन खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासोबतच खतांचे डोस कसे गेले पाहिजेत, जेणेकरून आपला कारल्याचा प्लॉट सक्षम आणि निरोगी कसा राहील याच्यावरती आपलं जास्तीत जास्त भर देणं गरजेचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या सर्वात मोठा चुका होते का पाणी व्यवस्थापन, कारण कारलीच्या मांडव पद्धतीमध्ये खाली जमीन पूर्ण ओली असते आणि प्रत्येक शेतकऱ्याचा गैरसमज होतो की जमीन ओली आहे, पाणी कसं देणार, पाणी जास्त दिलं तर प्लॉट आणखी खराब होईल. मग त्याच्याकरता आपल्या जमिनीचा वापसा बघून जर जमीन चिकट झाली असेल जास्त, मग काय होतं, ज्यावेळेस पाऊस उघडल्यानंतर 2-3 दिवसामध्ये जर टेम्परेचर वाढलं किंवा ऊन जर वाढलंच, जमीन ही चिकट होते, परिणामी मुळी चालण्यासाठी सर्वात जास्त अडचणी येतात. त्याकरता पहिलं पाणी व्यवस्थापन, पाऊस जर 2-3 दिवस जर सलग उघडला असेल त्याकरता कमीत कमी जमिनीच्या प्रकारानुसार खोल काळी जमीन असेल त्या 2-1 तास तरी पाणी देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मध्यम जमीन असेल त्याच्यासाठी 3-1 तास पाणी देणं गरजेचं आहे आणि जर मुरमाड जमीन असेल तर 4 ते 5 घंटे वन टाईम पाणी देणं गरजेचं आहे. त्याकरिता जमिनीचा प्रकार पाहून पाणी व्यवस्थापन करणं अतिमहत्त्वाचं आहे. हेच पाणी देत असताना खत व्यवस्थापन पण देणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली मुळी कशी डेव्हलप होणार आहे, आपल्या मुळीला चालना कशी मिळणार आहे. हे करत असताना आपलं झाड सुदृढ राहील, त्याकरता मुख्य अन्नद्रव्यांचं उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी नायट्रोजन असेल, फॉस्फरस आणि पोटॅश यांचा समतोल राखून आपल्या प्लॉटच्या परिस्थितीनुसार आपला खतांचा डोस ठरवणं गरजेचं आहे. शेंड्याची वाढ जर कमी होत असेल तिथं 12-61 एकरी 5 किलो, त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट पण तुम्ही दुय्यम स्वरूपातलं देऊ शकता. मॅग्नेशियम सल्फेट 5 ते 6 किलो आपण एकराच्या हिशोबाने आपण ड्रीपमधून सोडू शकता. आपला शेंडा चांगला आहे, वापसा कंडिशन आल्यानंतर शेंड्याचा जोम जर चांगला असेल त्या कंडिशनला तर तिथं 05234 4 ते 5 किलो एकराच्या हिशोबाने आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट तुम्ही 3 ते 4 किलो घेऊन एकराच्या हिशोबाने ड्रिपनं सोडू शकता. हे झालं खत व्यवस्थापन संदर्भामध्ये आणि पाणी व्यवस्थापन संदर्भामध्ये. याचबरोबर ह्या कालावधीमध्ये रोगाचा आणि कीटकांचा सर्वात जास्त प्रादुर्भाव होत असतो. त्याच्यानंतर तुडतुडे, सर्वात जास्त तुडतुडे आणि पांढरी माशीचा अटॅक ह्या कारल्या प्लॉटवर होत असतो टेम्परेचर वाढल्यानंतर. त्याच्यासाठी प्रिव्हेंटिव्ह आणि क्रिएटिव्ह या जर दोन्ही स्वरूपातल्या जर कीटकनाशकच्या जर फवारण्या केल्या तर उत्तमरित्या आपल्याला रिझल्ट बघायला मिळणार आहे किंवा नियंत्रण करायला सोपं जाणार आहे. त्यासाठी पहिला स्प्रे जो घेताना आहे ॲक्ट्रा 100 ग्रॅम, त्याच्यानंतर 10,000 ppmचं नीम असेल ते आपण ते 200 ते 300 मिली, त्याच्यानंतर कराटे 200 मिली हे 200 लिटर पाण्याला घेऊन चांगल्या प्रकारे फवारणी करायची. त्यातमध्ये आपल्याला रोगाचा पण प्रादुर्भाव थांबण्यासाठी याच कीटकनाशकामध्ये चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये आपल्याला बुरशीनाशक पण चांगल्या प्रकारे घालायचं, जेणेकरून आपल्याला रोगाला पण अटकाव करता येणार आहे. त्याच्यामध्ये कुमान आणि बाविस्टीनचा जर वापर केला तर चांगल्या प्रकारे रोगाला अटकाव होईल आणि आपल्याला कीटकांचा पण चांगल्या प्रकारे नियंत्रण करायला सोपं जाणार आहे. त्याच्यानंतर दुसरी फवारणी घ्यायची आहे आळी संदर्भामध्ये. आळीसाठी जर घेतलं एका लक्ष असेल 200 मिली, त्याच्यामध्ये नीम घ्यायचे 10,000 ppmचं 200 ते 300 मिली आणि त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा एकदा बुरशीनाशकाचा वापर करता येईल. अँट्राकॉल 300 ग्रॅम आणि M45 200 gram असा एकत्र कॉम्बिनेशन जर स्प्रे केला, चांगल्या प्रकारे आपल्याला कीट रोगांचं आपल्याला संरक्षण करून आपल्या प्लॉटची परिस्थिती चांगली करता येणार आहे आणि सुदृढ पण करता येणार आहे. त्याच्यासाठी कारल्या पिकामध्ये काळजी घेताना सर्व शेतकऱ्यांना याची जर जबाबदारीने जर लक्ष दिलं तर 100% आपला प्लॉट ह्या कंडिशनमध्ये पाऊस उघडल्यानंतर जे करावयाचे काम आहे त्याच्यामधून आपला प्लॉट सुरक्षित राहून उत्पन्नात घट होणार नाही. धन्यवाद.